आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik शहर पोलीस आयुक्तालयातील भद्रकाली पोलीस ठाण्याचे गुन्हे शोध पथकाने महागड्या किमती स्पोर्ट्स बाईक चोरी करणारे गणेश बाबासाहेब गायकवाड, वय 20, राहणार शिर्डी व अभिजित रामदास कांबळे, वय 19, राहणार कोपरगाव व दोन विधी संघर्षित बालकांना तांत्रिक व मानवी कौशल्याचा वापर करत तपास करीत केला असता 9 लाख रुपये किमतीच्या पाच मोटरसायकली हस्तगत करत अटक केली. या चोरट्यांनी भद्रकाली व संगमनेर पोलीस ठाणे हद्दीत मोटरसायकल चोरल्याचे निष्पन्न झाले. सदरची कामगिरी भद्रकाली पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गजेंद्र पाटील, श्रीनिवास देशमुख, विक्रम मोहिते, भद्रकाली पोलीस ठाण्याचे गुन्हे शाखेचे पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सत्यवान पवार, सतीश साळुंके, कय्यूम सय्यद, निलेश विखे, गुरु गांगुर्डे, दयानंद सोनवणे, नारायण गवळी, धनंजय हासे, जावेद शेख आदींनी केली. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.